नमस्कार, आज आपण तांदळाच्या पिठाची मुटकी रेसिपी, पारंपरिक रेसिपी आहे, ती बनवूया. तांदळाचं पीठ आहे 1.5 वाटी घेतलेली आहे. तुम्ही याऐवजी बारीक रवाही घेऊ शकता. ह्या कप वाटीने 1.5 वाटी घेतलेला आहे. हे 1 वाटी वालाचे बिरडं घेतलेलं आहे. कांदा एक, हे 2 कांदे बारीक चिरलेले, 3 मिरची घेतलेले आहेत, हळद अर्धा चमचा, आलं किसलेलं, जिरं 1 चमचा, शेंगदाणे भिजवलेले, कोथिंबीर आणि ओला नारळ. तर कढईमध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचंय. तेल गरम झालं तर त्यामध्ये जिरं घालून घ्यायचं, कांदा घालून घ्यायचं. कांदा जितका बारीक चिरतोय तितका बारीक चिरून घ्यायचंय. मीठ घालायचं चवीपुरता, मिरची घालून घ्यायची, हळद, किसलेलं आलं घालून घ्यायचं, वालाचं बेरडं घालून घ्यायचं, भिजवलेला शेंगदाणा मी रात्रभर भिजवून घेतलेला आहे शेंगदाणा. आता यातली अर्धी कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर थोडीशी जास्तची लागते. अर्धा नारळ घालून घेऊया यातला. आता पिठाच्या डबल पाणी घालून घ्यायचं. जितकं पीठ आहे त्याच्या डबल मापाने पाणी घालायचं. 5 मिनिटापर्यंत हे आता वाल शिजवून घ्यायचे. पूर्ण शिजवायचे नाही, थोडेसे शिजवायचे. आता हे पाणी पण उकळलेलं आहे आणि बिरडं पण त्यामध्ये शिजलेलं आहे. तर यामध्ये आपल्याला पीठ घालून घ्यायचंय आणि पीठ शिजवून घ्यायचंय. असं सगळं मिक्स करून घ्यायचं. घट्ट होईपर्यंत असं मिक्स करून घ्यायचं.
गॅस बंद करून घ्यायचंय आणि याला थोड्या वेळ असं झाकून ठेवायचं. उकडलेलं पीठ मी परातीमध्ये काढून घेतलं. त्यामध्ये हा राहिलेला अर्धा राहिलेला नारळ, कोथिंबीर घालून व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय. थोडंसं गरम गरम असताना तसं असं मळून घ्यायचंय. अशा प्रकारे व्यवस्थित असं मळून घ्यायचं. आता ह्याचा गोळा घ्यायचा आहे एक करून अशा प्रकारे. आणि असा हाताच्या मुठीने असा प्रेस करायचा आणि असा मुटकी बनवून घ्यायची अशा प्रकारे. आता हे सगळे मी बनवून घेतले. करंडा घेतलेले आहे, त्यामध्ये पाणी घालून त्यावर पान घालून घेतलेले, त्यामध्ये मी आता हे सगळे घालून घेते. आता 10 मिनिटं याला उकडून घ्यायचे मध्यम आचेवर. बघा 10 मिनिटात मुटकी आपली उकडून झालेली आहे. आता ही गार झाली का काढून घ्यायची. मस्त मुटकी तयार झालेली आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि असेच माझे व्हिडिओ येत आहेत तेही पाहायला विसरू नका आणि कमेंट्स करून मला सांगा. बनवा व्हिडिओ पाहून आणि कमेंट्स करून सांगा कशी झाली ती मस्त अशी मुटकी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. मस्त खा आणि मस्त राहा.